आज सिपोरा अंभोरा या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि या प्रचाराच्या रण रणधुमाळीमध्ये आज सर्व प्रचाराला गुंतलेले आहे आणि आपण सिपोरा अंभोरा येथील या बाबाशी आपण चर्चा करणार. बाबा, आपलं नाव काय आहे?
एकनाथ त्र्यंबक आंबोरे.
आपलं मतदान अं, कोणाला करणार आहेत?
रावसाहेब पाटील दानवे.
मतदान करण्यामागचे काय कारण आहेत?
मतदान करण्यामागे विकासाचे मुद्दे त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. पुलं दिलेत, रोड दिले, रॅशन फ्रीमध्ये, सन्मान लागू आहे, खोलीकरणाचे कामं, पाणी आडवा पाणी जिरवा, हे भरपूर कामं केली आहेत त्यांनी.
अजून आपल्याला काय विकास कामाबद्दल बोलायचं आहे?
कामं कामं भरपूर होते विकास कामं, ते करणारच आहेत पुढच्या वेळेस जे जे कामं करायचे ते.
आपण या ठिकाणी बरेचसे मंडळी बसलेले आहेत त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार भाऊ आपलं नाव काय
माझं नाव दत्तू पाटील आंबोरे.
आपण अं, कोणाला मतदान करणार आहात?
मी या Jalna लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांना या ठिकाणी मी मतदान करणार आहे. मतदान करण्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की गेली तीस ते चाळीस वर्षापासून आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांनी या Jalna जिल्ह्यामध्ये विकासाचा वनवे आणि Ravsaheb Danve अशा पद्धतीचं कार्य कौशल्य त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मी सांगन की साहेबाचं दिल्ली ते गल्ली आमच्या साहेबाचा जो विषय आहे, तो सर्वसामान्याशी त्यांची नाळ लुटलेली आहे. अगदी गोरगरिबापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आमचा दानवे परिवार कोणाचा राखेचा कार्यक्रम असेल कोणाचा मोतीचा असेल कुठलं उद्घाटन असेल अशा अनेक विषयामध्ये ते पायाला भिंगरी बांधून सनी मतदारसंघामध्ये फिरत असतात. आणि म्हणून आम्ही त्यांना या वेळेला सहाव्यांदा केंद्रामध्ये खासदार म्हणून पाठवणार आहे. आणि आमचं स्वप्न आहे की साहेब केंद्रामध्ये खासदार होतीलच परंतु त्या ठिकाणी ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी होतील अशी या ठिकाणी मला सांगायला काही अडचण नाही.
आपण आणखी अं, मत जाणून घेऊयात अं, भाऊ आपलं काय नाव आहे
मी संजय नारायण आंबोरे.
आपलं मतदान कोणाला
आपलं मतदान भाजपला रावसाहेब पाटील दानवे यांना.
अं, Ravsaheb Danve यांना मतदान देण्याचे काय काय कारण आहे?
एक सामान्यातला असामान्य माणूस असं व्यक्तिमत्व जे अत्यंत जवळचं वाटतं अत्यंत आमच्या अ, सर्व कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेण्याचा त्यांचा तो एक सहभाग आहे. कोणाच्या दुःखामध्ये असेल कोणाच्या सुखामध्ये असेल कोणाच्या लग्नामध्ये असेल मित्रप्रेम असेल एखाद्या गरीब माणसा समाजातल्या शेवटच्या थराच्या माणसाला भेटण्याचा त्यांचा तो प्रसंग वेळोवेळी आम्हाला आठवतो. एखाद्या माणसासंग चटणी भाकर खाणे एखाद्या माणसासंग हसत हसत दोन घास तोंडात घालणे अशा पद्धतीचं त्यांचं ते जे वर्तन आहे त्यांचं जे वागणं आहे ते अत्यंत समाजाला आवडणार आहे आवडणार आहे. त्यांनी त्यांच्या काळामध्ये अत्यंत चांगली कामे केली अत्यंत सामाजिक कामं केली विकासाची कामं केली. त्यामुळे त्यांना जेवखेडा ग्रामपंचायतचे सर सरपंच ते कॅबिनेट अ, रा- कॅबिनेट दर्जाचे मंत्री या यापर्यंत त्यांनी मजल मारली. त्यांच्या विकासाला खरंच द्या दाद द्यावं लागेल. याही वेळेस लोक त्यांच्या मताशी सहमत आहे. त्यांना केंद्रामध्ये कॅबिनेट म- कॅबिनेट अ, मंत्रिपदाचं त्यांची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडणार आहे. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. Ravsaheb Danve तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है.
या निवडणूक रिंगणात मध्ये बरेचसे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय बोलणार?
नाही त्या उमेदवाराबद्दल आपण काही सांगणार नाही. फक्त दादाबद्दल एवढंच सांगेल की दादा एक असं व्यक्तिमत्व आहे किंवा ते त्यांच्यासमोर कोणताही उमेदवार असेल त्या उमेदवाराशी त्याच पद्धतीने त्यांची क- म- जे आहे संघर्ष करण्याची त्यांची जी ब- कला आहे ती कला त्यांना पारंगत आहे आणि त्या कलेतून ते आपलं प्रावीण्य साधणार आहे.
आपलं मतदान कोणाला आहे?
ओनली वन रावसाहेब पाटील दानवे.
ब- या निवडणुकीमध्ये भरपूर उमेदवार आहेत त्यांना का?
नाही, बाकीच्या उमेदवाराबद्दल आपण काही सांगू शकत नाही, कारण यांनी जे कामं केले, सामाजिक कामं असन, सभामंडप असन, नदीचं खोलीकरण असन, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला रोड, ग्रामीण भागातून शहरी भागाला जोडली, प्रत्येक ठिकाणी खोलीकरण केलं, नदीचं पाणी पातळी वाढली, विहिरीची पाणी पातळी वाढली, त्याच्यामुळं सगळे लोक त्यांच्यावर खुश आहे. त्यांच्यामुळं आम्हाला त्यांना यावेळेस मतदान करणं आहे. सहाव्यांदा त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे.
आपलं मतदान कोणाला आहे हो?
आमचं मतदान आहे रावसाहेब पाटील दानवे.
अं, मतदान करण्यामागे काय कारण?
मतदान करण्यामागचं कारण असं आहे, मी पंधरा वर्षाच्या अगोदर कल्याण काळे साहेबासोबत होतो. म्हणजे आम्ही राष्ट्रवादी का काँग्रेसचे पहिले कार्यकर्ते जुने. म्हणजे एकदा ते इथून हरले इलेक्शन तर पुन्हा पंधरा वर्ष आमच्या भागामध्ये म्हणजे त्यांना कोणाचे मौत माहीत नाही, कोणतं सावरणं माहीत नाही. मग अशा लोकांना मतदान करण्याचा अर्थ काय? जर आता आपण मतदान ते तर समजा निवडून काही म्हणजे येतील नाही ते काही आपल्या हातात नाही, पण निवडूनही आल्यावर जर ते आपल्या भागात जर यायसारख्या मानत नाही तर त्याला कशाला आपण मतदान करायचं, आपलं मतदान अं, खराब करायचं. हे लोक सावरण्यात मौत तेच अं, आपल्या आनंदाच्या अं, काही विषय असला लग्न कार्य तर त्याच्यात हजर राहते दोघं ना बापलेक आमच्या निर्मलाताई. आता या लोकांचा संघ राहण्यात मध्ये आमचा काही म्हणजे फायदाच आहे ना. आम्ही पहिले त्यासोबत राहायचो म्हणजे राष्ट्रवादीच कार्यकर्ते आम्ही, पण ते सोबत राहून बी तर मताचं Leader दिली आम्ही या गावातून, पण मतं देऊन बी त्या ना कधी नंतर कधीच येऊन नाही पाहिलं. एकदा माझ्या मुलीचं लग्न होतं, इलेक्शन चालू होतं, एक दिवस त्याचा पोरगा आला इथं भेट देऊन, त्याच्यानंतर त्याने शिपूरच पाहिलं नाही तर आता डबल पाय पाहिजे नाही तर पाहिलं समजा आता एकदा म्हणजे पंधरा वर्ष बाद जर येत असतील तर अशा उमेदवाराला मतदान कोण्या कारणाने द्यावं? तर आम्ही आता राष्ट्रवादी सोडून सन्या भाजपमध्ये प्रवेश गेले दहा पाच सहा वर्ष झाले आणि शंभर टक्के मतदान भाजपलाच करणार.
आपलं मतदान कोणाला आहे
BJP ला रावसाहेब पाटील दानवे.
आपलं मतदान एकंदरीत Dakshvedh न्यूज मराठी जाफरात प्रतिनिधी अशोक.
रावसाहेब पाटील दानवे.